पण सरज्या बाहेर पाणी प्यायला नाटकं करतो. नमस्कार मित्रांनो, माझ्या खांद्यावर जे गवत आहे ना, तर मी ते बैलगाडीत घेऊन चाललो आहे. आता बैलगाडी टाकतो गवत. आज चक्क पहिली वेळेस मी जसे व्हिडिओ बनवायला चालू केलेत ना, तर तसं पहिली वेळेस बैलांना शेतात गवत घेऊन चाललो आहे खायला. कारण की तळ्याकडल्या शेतात बैलांना खाण्यासाठी काही नाही, तर त्याच्यामुळे दुपारच्या लोक थोडंसं त्यांना गवत घेऊन चाललो आहे मी सोबत. मी किती दिवसातून आपण ह्याच्या अगोदर पण मी तळ्याकडल्या शेतात गेलो, काटवणात पण गेलो, लांबच्या शेतात गेलो, पण गवत असं कधीच खायला नेलं नाही बैलांना दुपारच्यासाठी. आज पहिली वेळेस चालवलं आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर नेलं, पण व्हिडिओ कधी म्हणजे व्हिडिओ चालू केले ना, तर तसं तर कधी बैलांना तिकडं खाण्यासाठी नेलंच नाही. म्हणजे ह्याच्या अगोदर जेव्हा पण जायचो ना, त्यावेळेस गवत वगैरे असायचं खायला, पण आता तळ्याकडचं गवत वगैरे चरायला तसं काहीच नाही, आता चरायला गवत नाही. तर त्याच्यामुळे इथून गवत चालवले बैलांसाठी, कारण की परत आता दुपारच्याला त्यांना खायला भेटणार नाही तिकडं काही, म्हणून हे गवत चालवलं दुपारच्यासाठी. आणि बैलगाडीत मी पांढऱ्या केंडामध्ये पाणी कॅरेट भरलेत बैलगाडीत. आपला बळीराम घेतला आहे आणि हे शिळवट घेतलं आहे बैलांचं. बैलगाडी घेऊन जायचं तळ्याकडल्या शेतात. आज आपल्याला बटाटे काढायचे तळ्याकडल्या शेतातले. चला आता पिल्ल्याला खायला ठेवतो. त्याला कॅरेटमध्ये गवत आणले, तेवढं गवत खाईन तो. त्याच्यानंतर त्याला इथं घास कापून ठेवला आहे, कारण की आज दिवसभर मी घरी नाही. जाताना त्याला आता घास बी थोडासा इथं खाली टाकतो कॅरेटच्या. एवढा घास आहे ना, तर त्याला इथं खाली टाकतो. म्हणजे कॅरेटमधलं गवत खाल्लं ना, तर त्याला जेव्हा भूक लागेल तेव्हा तिथं घास ठेवला त्याला. हे सरजे चल, ए अलीकडे ये बाबा, चल सरजे, सरजे हट ना, सर माग, सर माग, सरजे चल ना पुढे. थांब. सरजे असं करतोय कारण की समोर आपल्या शेजाऱ्यांचे बैल आहेत. शेजारी बाप्पांची बैलगाडी तो उभा आहे ना, तर ते बैलगाडी बघितली त्याच्यामुळे तो पाणीच पेला नाही इथं. आणि असं 4-5 वेळेस आवाज दिले त्यांनी, डरकाळी फोडतोय. त्याला दुसरे बैल बघितले की जमतच नाही. आता ते बैल बघितलेत ना, तर त्याच्यामुळे तो पाणी पिला नाही इथं. आता मी तळ्याकडल्या शेतात गेलो ना, त्याला तळ्यावर पाण्याला नेईन, मग तळ्यावर पिन पाणी देऊ. बास करा. आता मी आलो तळ्याकडल्या शेतात. आता बळीराम वगैरे झोपलाय, बटाटे काढायचे चालत खालच्या शेतात हाणलाय पण बळीराम. तर बटाटे कसे निघते तुम्हाला दाखवतो. बटाट्यात काम फसलं राव. तळ्याकडचे हे पहिलं शेत, हे दुसरं शेत, तिसरं शेत वरच्या कडीला आहे. त्या तिन्ही शेतातलं काम फसलं बटाट्याचं. बटाटे व्यवस्थित आलेच नाहीत चांगले. तर तुम्हाला दाखवतो ना कसं काम फसलंय ते. बटाटेच आले नाहीत. हे बघा, हे असे बटाटे आहेत, केवढुले बारकाले बटाटे आहेत आणि जास्त नाहीत राव. इकडं काम फसलं बटाट्याचं.
हे बघा, एवढूशे बटाटे ते असे. काय बटाटे मोठाले झाले नाहीत आणि जास्त बटाटे बी नाहीत, एकदम पातळ आहेत असे, कुठं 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 असे. फक्त ह्या लाईनला इकडं आहेत बाबा चांगले, पण बाकी इकडं तर काय बटाटे चांगले नाहीत.
आम्हाला बी दाखव एक एक.
बरे, हे असे निघलेत बटाटे. चला, आज वर शेत बी काढायला चालू आहे, वरच्या शेतातले बटाटे. तर मग आता हाणून घेतो आहोत. इथे कसं एक लाईन सोडून दुसऱ्या लाईनला आवत हाणले ना, मग एवढं वेचून झालं ना, परत मग पाठीमागून डबल आवत हाणून घेतो राहिलेल्या साऱ्या. मग तोपर्यंत वरच्या शेतात आवत हाणून घेतो. आणि काँग्रेस तर किती झालाय शेतात, गवत गवत काँग्रेस, काय बटाटेच दिसायला तयार नाही त्याच्यात, इतका काँग्रेस झालाय. सर्जा सकाळी पाणी पिला नव्हता, शेजाऱ्यांचे बैल आले होते ना, तर त्याच्यामुळे पाणीच पिला नाही सकाळी. त्याच्यामुळे आता त्याला आणलंय पाण्यावर, तळ्यावर. आमच्या मागं आली शुभश्री. शुभश्री, कारण बाकीचे जनावर तिकडे वर चरतात आणि शुभश्री आणि मोत्या माझ्यासोबत आलेत. कदाचित शुभश्रीला तहान लागली असेल. सर्जा इकडून चल. ह्या समोरच्या खड्ड्यात आता बैलांना पाणी पाजतो. चल उतर इथून. अरे मीच पडलो. चल पुढे पुढे, इकडून चुकुले. ये इकडं, ये बाबा. हे शुभश्री, तुझं काय बाई मधी? आणि चल सरजी, ये खाली चल. ते पाणी इथं. ऊन चांगलं पडलंय, सकाळी पाणी प्याला नाही. पी इथं तरी पाणी. काय बैल आहे, काय बैल आहे. पोहायला आता टाइम नाही रे. बटाटे काढत नसतो ना, ह्याला पोहायलाच नेलं असतं सर्जाला. पी पाणी बाबा. नाही का पीत? चिमण्या तू पी, चिमण्या पेणार. हा चिमण्या पितोय. चिमण्याला काय अडचण नसते कुठल्याच पाण्याची, पण सरजा बाहेर पाणी प्यायला नाटकं करतो. वास घेतो तो पाण्याचा, कसला वास येतो काय माहिती. इकडं चिमण्या पाणी पितोय, तिकडं मोत्या पाणी पितोय, आता ही शुभश्री पाणी पेईन. वा, चिमण्या फुल पाणी पितोय, कारण ऊन पडलेलं असते. सर्जा पिना बाबा पाणी, तुला तर कुठलंच पाणी जमत नाही.
किती खोल न्यायचं नाही पाणी पित. चला चिमण्या तर पाणी प्यायला. मग आता धुवायचं म्हणलं ना नको म्हणतो, आणि आता कसा पाण्यात फिरवतोय तेव्हा. आणि त्याला धुवायला जवळ घेतलं ना, पाणी बघितलं की लांब पळतो. आणि आता किती पाण्यात शिरलाय. शुभश्री ये चल, शुभश्री शुभश्री ये, ये इकडे चल, शुभश्री शुभश्री ये. नाही येत शुभश्री. शुभश्री बाकीच्या गायासोबत पाणी अगोदर पिली असेल, नाहीतर मग नंतर पिन बाकीच्या गायासोबत. सर्जा तर नाही पाणी प्यायला, पण चिमण्या प्याला पाणी. चला आता जातो शेतात. आपलं तळ्याचं पाणी कमी झालं बरं का आता. मागच्या वेळेस मी मोटर घ्यायला आलतो ना, तर त्यावेळेस जास्त पाणी होतं, आता कमी झाले. आता परत पाणी कमी झाले. आणखीन थोड्या दिवसांनी लय कमी होईल. समोर खरीप दिवसांनी उघडा तर त्याच्या पलीकडे जाईन पाणी, आणखीन एक 20 दिवसांनी. पण उन्हाळाभर तर पाणी पुरतं आपल्याला, जूनपर्यंत पाणी पुरतं, काय अडचण नाही. आपल्या गाया आल्यात बटाट्याच्या रानात चरायला. इकडं हे सगळं खिलरी आज सोडलीच नाही. काल जनावरासोबत गेली नाही ना, तर मग तिची फजिती नको ना आपली नको, तर त्याच्यामुळं खिलरी सोडलीच नाही चरायला. बाकी खिलरी सारखी दिसते ना तिकडं, ती राणी. इकडं बटाटे खातायत, राहिलेलं गवत ते. आता बैलाला दुपारचं बैलगाडीला बांधून गवत खायला टाकले. दोन्ही बैल आता गवत खातायत. गवत खाऊन थोडासा आराम करते. ह्या लिंबाच्या झाडाखाली आपण बटाट्याचा डिगोरा घातलाय. तर सर्जाला लई तहान लागली असेल, पण बस आता बिन पाण्याचा. एवढं मोठ्या तळ्याला पाणी चांगलं गोड लागलं नाही. तर इथं थोडं गवत शिल्लक आहे, टाकतो थोडं थोडं. खाल्ल्यामुळं सर्जा तहान चांगली लागली असेल. चिमण्यासारखं माग सर्जा सरक.
आली तर आगाऊ बघून तुम्ही बघितली होय. मी म्हणलं नवरा एकटी कसं करतो, किती भारी बोलतोय बघ बहीण, चांगली आहे काय ना. म्हणलं चांगली आहे. म्हणलं आपलं काय मनावर आहे, आपलं काय मनावर आहे, पोराच्या मनावर असतं.
आपल्याच मनावर हाकायचं, काय घाबरायचं त्यांना काय.
आता आलो घरी. तर प्या किती पाणी प्यायचं ते. तर सर्जा लय पाणी पिणार. चिमण्या पण पितोय पाणी, पण चिमण्या तळ्यावर प्यायला होता आणि सर्जा तर सकाळी नाही तळ्यावर बी नाही. आता भरपूर पिणार, तर शांत आणि पोटभर पाणी पिणार. सर्जामुळेच मी लवकर आलोय. मला अंधार पडल्यावरच यायचं होतं, म्हणजे बटाट्याचं सगळं काम झाल्यावर, पण सर्जामुळं मला लवकर यावं लागलं. बिचारा बिन पाण्याचा बसला होता उन्हात. चला आता उद्याच्यासाठी लाल का नेपेर तोडून ठेवतो, कारण की रात्रीची लाईट आहे, मग सकाळी उठून 4:45 वाजता कुट्टी करावं लागते ना, तर त्याच्यामुळं उद्याचं नेपेर आजच तोडून ठेवतो, कुट्टी पुढं नेऊन ठेवतो. तशी कामं तर आज सगळे वेळेवर उरकलेत. चला आता एवढा नेपेर तोडून झालाय. संध्याकाळचे 6 वाजलेत. आता गायांना पाणी वगैरे पाजतो. दिवस मावळून एक अर्धा तासात, तोपर्यंत गायांना पाणी वगैरे पाजतो. एवढा लालका नेपेर तोडलाय, बस होईल एवढा उद्याच्याला. आता ना गवताच्या शेतात येऊन गवत कापलंय, तर तिकडं गवत गोळा करून ठेवतो आणि घरी घेऊन जातो. तर एवढं गवत कापलंय, हे गवत मी बैलांसाठी कापलंय, कारण की आज बैलाला घास नाही ना, तर घास नाही त्याच्यामुळे गवत कापलंय. घास कापला ना, घासाला कापायला जास्त वेळ लागतो आणि गवत आहे ना कापायला सोपं आहे, कारण की गवताची बघा हाईट जास्त वाढलेली. म्हणजे आता गवताची हाईट बघितली ना तर बघा माझ्या छातीपर्यंत हाईट वाढलेली गवताची, त्याच्यामुळे कमी कापलं ना तरी गवत जास्त होतं. आणि गवत कसं बंडलमध्ये येतं, म्हणजे एका ठोंबाला बरेच फुटवे असतात गवताच्या, असं मुठीत पकडलं ना तर मूठ लगेच होती, कापायला सोपं आहे गवत. तर त्याच्यामुळे मी आज गवत कापलंय.
म्हणजे बघा, ही हाईट जास्त झाली, माझ्या छातीपर्यंत हाईट आहे गवताची. अशी लांबून वाटत नाही, पण जवळ गेलं ना, हे बघा इथलं गवत आहे ना हे, हे बघा इथपर्यंत वाढलेलं असं छातीपर्यंत. तर त्याच्यामुळे हे कापायला सोपं आहे. आणि हे असं धरलं ना हातात तर एवढं मोठं असं हातात येतं, तर घास कापायला लय वेळ लागतो. आणि घास उंची पण कमी ना, तर त्याच्यामुळं म्हणजे जास्त निघत पण नाही. मग आज उशीर झालता ना, तर त्याच्यामुळं गवत कापलं एवढं, तर एवढं बैलांना गवत बास होतंय. आता ह्याला दिले संध्याकाळचं पाणी. ह्याला घास तर मी सकाळी आणून ठेवला होता ना, तर तेव्हाच टाकलाय, त्यातला पण थोडा उरलाय घास, तेवढा घास आणि ते बस होते त्याला. परत बैलांचं गवत उरलं ना थोडंसं, तर ते गवत टाकतो त्याला थोड्या वेळाने. संध्याकाळी दूध वगैरे पिल्यावर नंतर त्याला गवत टाकतो. झालं त्याचं पाणी, उगं थोडं पाणी पितं, अर्धा लिटर 1 लिटर. ठेवलं खुराक जरशेला. चला आज बी लवकर काम उरकलेत आणि बटाट्याचे पण सगळे काम झालेत. आई आली घरी, बटाट्याचा सगळा राडा उरकून, म्हणजे तिथं कॅरेटमध्ये भरून ठेवलेत बटाटे. ज्यावेळेस गाडी येईल ना मग त्यावेळेस गाडीमध्ये टाकायचे. आता उजेडच आहे बरं का, तोपर्यंतच दूध काढून घेतो मी. आता खिलरीचं दूध काढणार, त्याच्यानंतर गंगाचं दूध काढणार. आणि अंधार का आता 20 मिनिटात तर अंधार होऊन जाईल. आता मला वाटतं व्हिडिओ इथंच बंद करतो मी. वासराची चांगली ग्रोथ आहे बरं का, 5 महिन्याचं वासरू आहे आणि गाय पण आकाराने म्हणजे मीडियमच आहे, लहानमध्येच आहे, तर त्याच्यामुळे वासरू पण लहानच येतं हिचं, पण तरी वाढ वगैरे मला तर बरी वाटते ह्याची. लांबट पण आहे वासरू आहे चांगलं. ए बिल्या.